हाय यूट्यूब फॅमिली, हे पहा आपले दामटाचे लाडूची रेसिपी आपण पुढे कशी करायची कशी नाही ते पाहणार आहोत. तर मग तुम्ही पुढचा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की तुम्हाला रेसिपी समजेल. चला तर मग आपण पूर्ण व्हिडिओला चालू करू. पूर्ण रेसिपी पहा, तुम्हाला पटकन समजल्या जाईल. हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahifale व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण दिवाळीच्या फराळीमध्ये दामटाचे लाडू करणार आहोत. त्यासाठीच हे पहा, या मापानं आपण बेसन पीठ घेत आहोत. 1 किलोचं माप आहे, पण पीठ फुगीर असतं, फुगतं पीठ, त्यासाठी आपल्याला पीठ डबल थोडंसं घ्यायचं आहे, कारण पिठाचं माप जास्त किंवा समजा तुम्ही डाळ मापून घेऊ शकता आणि किलोभर हे पहा एवढं मस्त की बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बेसन पीठ कालवून घ्यायचं आहे. दामट्याचे लाडू कोणी कोणी घट्ट उंडा तयार करून पुऱ्या करून करतात, पण मी आपले जसे आपण भजी काढतो तशा पद्धतीत हे भजी काढून घेते आणि त्याच्यानंतरच दामट्याचे लाडू तयार करत असते. जसं आपण भज्याला पीठ करणार आहोत तसंच करायचं आहे. पहा आधी आपलं पीठ किती होतं आणि आता किती आहे. खूप छान लागतात लाडू असे दामट्याचे. तुम्ही पण नक्कीच दिवाळीच्या फराळीमध्ये हे लाडू करा.
जसं आपण भज्याला पीठ करतो तशा पद्धतीत आपल्याला हे पीठ करायचं आहे. हे पहा, मस्तपैकी आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल ठेवून घेऊ. हे पहा, पीठ अशा पद्धतीत आपल्याला ठेवून मस्त भजे तयार करायचे आहेत आणि मग मिक्सरमधून दळून घ्यायचे आहे. आता आपण हे तळण्यासाठी तेल ठेवून घेऊ शेगडीवरती. चला मग, हे पहा, कुठलं पण तळणाचं काम असो किंवा कोणचं पण म्हणजे आपल्याला तळण काढायचं असेल तर आपण अशी पूजा करून घेत असतो. तेच मी हळदी कुंकू लावून घेत आहे आपल्या शेगडीला. आणि हे पहा, एक पाण्याचा तांब्या भरून ठेवत असते तर तळण काढताना, तर मी ते पाण्याचा तांब्या पण साईडला भरून ठेवलेला आहे. चला तर मग आता आपण तेल गरम झालं की तळून घेऊ मस्तपैकी हे भजे. हे पहा, आपण पीठ तयार करताना खायचा सोडा टाकला नव्हता, आता आपल्याला एकदम थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे. मी ती टाकत आहे, पहा तुम्ही, एकदम थोडा टाकायचा आहे, जास्त नाही टाकायचा. आता हे आपण मस्तपैकी खायचा सोडा टाकल्यानंतर पीठ मिक्स करून घेऊ. हे पहा, आपलं तेल गरम झाले का आपण चेक करून पाहू. थोडंसं पीठ टाकून तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता आपण ह्या चमच्याच्या साहाय्यानं मस्त आता आपण भजे टाकून घेऊ. या भज्याचा आकार काही म्हणजे कसा पण आला तरी काही हरकत नाही, कारण की आपल्याला मिक्सरमधून हे दळून घ्यायचं आहे, त्याकरिता याचा आकार कसा आला तरी काहीच हरकत नाही. फक्त आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे.
हे पहा मस्तपैकी आपलं हे वरती पण आलेले आहे. तेल चांगलं तापलं की मस्त हे पहा असे वर येतात. फक्त तेलावरच आहे, तेल मस्तपैकी तापू द्यायचं. छानपैकी गोल्डन ब्राऊनवर हे भजे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे भजे तळून घेतल्यानंतर आपण मिक्सरमधून दळून घेऊ. चला मग कुणाकुणाची फराळीला चालू झालेला आहे, कुणाकुणाच्या फराळी करायच्या दिवाळीच्या चालू आहेत त्या नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे दामट्याच्या लाडूची रेसिपी तुम्ही हे पूर्ण पहा आणि असे लाडू करून पहा, खूप छान लागतात खायला. जर तुम्ही दामट्याचे लाडू जर खाल्लात तर मोतीचूर लाडूला विसरून जाचाल, कारण एवढे सुंदर हे लाडू लागतात खाण्यासाठी. सर्वजणांना एक टिप्स, तळताना शक्यतो आपले लेकरं घरातले जवळ नसतील त्या टाईमलाच आपण तळण काढून घ्या आणि काळजीपूर्वक तळण वगैरे सर्व काही तुम्ही तळून घेत जा, आपलं लक्ष राहिल्यावर. आणि असं काही आपण म्हणजे फराळीचं म्हणा किंवा दुसरेही काही कामं करत असाल तर आपले लेकराची खूप उत्सुकता असते, आपले लेकरं आपल्याजवळ येतातच. त्याकरिताच मी म्हणत आहे की आपले लेकरं जर जवळ नसतील किंवा झोपले त्या टाईमलाच तुम्ही तळण काढून घ्या. हे पहा मस्तपैकी असे गोल्डन ब्राऊनवर तळून घ्यायचे आहे. पहा अशा पद्धतीत असा गोल्डन ब्राऊनचा कलर येऊ द्यायचा, म्हणजे आतवर खूप मस्तपैकी तळल्या जातात हे.
याच्या आकारावरून आपल्याला काहीच घेणं देणं नाही. मी तुम्हाला पहिले बी सांगितलेलं आहे आणि आता पण सांगत आहे, कारण आपल्याला हे मिक्सरमधून फिरवूनच घ्यायचं आहे, त्याकरिता आकाराची काही गरज इथं नाही. कसाही आकार आला तरी आपल्याला मिक्सरमधूनच दळून घ्यायचं असल्यानं काही टेन्शन नाही. आणि करायला पण एकदम सोपे, खायला पण खूप छान. मोतीचूर लाडूला सुद्धा हे लाडू खूप मागी पाडतात, खूप छान लागतात खायला. पूर्ण रेसिपी पहा आणि तुम्ही पण या दिवाळीला नक्कीच हे फराळीचे असे दामट्याचे लाडू करा. हे पहा, असं मस्तपैकी आपण एवढे असे तळून घेतलेले आहे. तर आता असं थोडंसं पीठ राहिलेलं आहे, तर मी याच्यामध्ये थोडा लाल कलर टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर कलर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही. मी याच्यामध्ये लाल कलर टाकून मस्तपैकी पीठ मिक्स करून घेणार आहे. पण हे आपला घना मस्त गोल्डन ब्राऊनवर तयार झाला म्हणून मी हे काढून घेत आहे. पहा, मस्तपैकी आपले सर्व हे भजे तयार झालेले आहेत. थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, कारण की कलर याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. हे पहा, मस्तपैकी ही पीठ असं तयार करून घेतलेलं आहे.
चला तर मग आता आपण तेलामध्ये टाकून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर कलर टाकायचा तर तुम्ही कलर टाकू शकता, पण कलर टाका थोडासा, चांगलं म्हणजे छान पण दिसतं फराळीला आणि खायला पण छान. एरी काय आपण कोणत्या पदार्थामध्ये कलर वापरत नसतो डेली. मी असे आपले 2-3 घणे होयासारख्या पिठामध्येच कलर, फूड कलर टाकलेला आहे खायचा आपल्या, जास्त काय नाही. हे सर्व असं बारीक करून घ्यायचं. सध्या गरम आहे. फक्त आपल्याला याचे एक दोन एक दोनच असे भाग करायचे आहेत, जास्त काय नाही, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायला सोपं जाईल म्हणून. हे पाजे आपण कलर टाकून काढलेले होते हे भजे, ते पण तयार झालेले आहेत. आता हे पण घन आपण सावकाशपणे काढून घेऊ आणि दुसरा पण टाकून घेऊ. मोजून 4 घण्याचा आपलं ह्या पिठामध्येच मी कलर टाकलेला आहे. एक घणा झालेला आहे, एक टाकला पण, आणि आता याचे 2 घणे तयार होतात. एवढं असं आपलं पीठ आहे.
हे पहा, हे पाक करण्यासाठी आपण मस्तपैकी साखर आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. चला तर मग आता आपण हे पाक करायला ठेवून देऊ. हे पहा, हे मस्तपैकी आपण गॅसवरती पाक करायला ठेवले, तोपर्यंत आपण हे दळून मस्त त्याचा बारीक मिक्सरमधून चुरमा तयार करू. चला तर मग. हे पहा, मस्तपैकी असं आपण मिक्सरमधून हे दळून घेतलेलं आहे आणि आपला पाक पण होत आहे. तुम्हाला मी पाक दाखवते. आपला पाक किती मस्तपैकी असं दळून घेण्यात आलेला आहे आपल्या दामट्याच्या लाडूसाठी. हे पहा, आपला पाक करायला चालू आहे. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. हे पहा, आपला पाक पण तयार झालेला आहे आणि आपल्या हे लाडूचं. तर आता आपण मस्तपैकी लाडू तयार करणार आहोत. त्याकरता हे पहा, मी पाक टाकत आहे. चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं, कारण की पाक खूप गरम आहे. हे पहा, मस्तपैकी पाक टाकल्या गेलेला आहे. थोडंसं थंड होऊ देऊत आणि मग आपले मस्तपैकी आपण लाडू तयार करून घेऊ. हे पहा, किती मस्तपैकी असे लाडू आपले व्हायला आहेत, पाहू शकता तुम्ही खूप छानपैकी. ज्यावेळेस तुम्ही असे दामटाचे लाडू करचाल त्यावेळेस मोतीचूर लाडू विसरून जाचाल. नक्कीच तुम्ही दिवाळीच्या फराळीमध्ये असे दामटाचे लाडू तयार करा. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बाय.
Hi YouTube family, Rani Dahiphale's mini ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आपले दामटाचे लाडू तयार झालेले आहेत. खूप छान लागतात खायला. आपण पूर्ण लाँग व्हिडिओ पण टाकलेला आहे या रेसिपीचा, दामटाचे लाडू कसे करतात त्याचा, ते तुम्ही पहा, मग तुम्हाला समजतील कसे करायचे कसे नाही. पण हे लाडू खाल्ले तर तुम्ही मोतीचूर लाडू विसरून जाचाल. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बाय.